नमस्कार. इथे कमेंट आलाय आपल्याला अं, भगवान नाईक यांच्याकडून, काय तुझो वेळ जाणार नाही. नाही मामा, जरा टाइमपास चाललेला. अं, काय म्हणताय, पाऊस वगैरे पडता काय ना तिकडे? असं आहे काय? तुम्ही माका कॉमेंट करून सांगू शकता तुम्ही कुठे असात सध्या. बघा पाऊस बघा कितको पडता. सो पाऊस भरपूर सुरू झालो पडा. आज सकाळपासून पावसान झोडून काढला नसतो. हे बघा, पूर्ण पाऊस दाटलेला. ह्यो गोव्या हार भरपूर पडटा हा. या सायडीक गोव्या आणि या सायडीक आपला कोकण हा, म्हणजे कोकण किनारपट्टी. या सायडीन पाऊस जास्त नाही हा. पण जास्त करून आतापासून म्हणजे गडगडाक सुरू झालेला आणि पाऊस पण सुरू झालेला.
बघा पूर्ण रस्तो ओलो चिंब जावन गेलो. इकडे कॉमेंट इलेला आमका, पाऊस सगळ्याकडे असा, भगवान नाईक. धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. माका वाटलो इकडेच लागता. कार वर्कशॉप हाय मेसेज इलो आमका कार कार वर्कशॉपमधून, म्हणजे यूट्यूब चॅनल हा कोणाचो कार वर्कशॉप. बघा या सायडीन भरपूर भरलो हा पावस. आमच्या कुकुंबरच्या झाडाक पण अजून म्हणजे फळां जशी येऊ होई तशी येवंक नाही होत. फुलां येतत, हे बघा फुलां येतत पण काकडी धरना नाही हा. लोकांची नजर लागली असं दिसता म्हाका एकंदर. हे बघा तुम्ही कॉमेंट करून सांगा तुमची तवशी लागली काय नाही. आमची अजून तवशी लागाक नाही ती बघा माटो घातलो सपाटो. आमची तवशीची फुलां आहोत. हे बघा अजून काय फळ धरणार नाही. काहीतरी उपाय असत तर सांगा आमका. ह्या सायडीक आमच्या बीन्साची झाडां आहात. बीन्स बीन्स लागलेली आहेत बघा, ऑर्गॅनिक बीन्स. कोकणी भाषेत म्हणायचं झालं वाली वाली लागलेले आहात. हे वाली ऑर्गॅनिक आहात. आम्ही कुठच्याही प्रकारचा खत वगैरे वापरलो नाही, सेंद्रिय सेंद्रिय खत वापर म्हणजे शेण वगैरे टाकतो. हे बघा रासायनिक खते वापरलो ना आम्ही, गोबाडा शेण वगैरे घालतो आणि आम्ही पीक घेतो इकडे. हे असं मनी प्लांट बघू शकता तुम्ही. ह्या चायनीज बांबू म्हणतात ते मनी प्लांट मी मातीत लावलाय. हे बघा मातीत जबरदस्त वाटतात हा. इकडे आमका कॉमेंट इलेला हा, शंभरला किती तवशी दिलंय. भाऊ अजून तवशी लागाक नाही होत, म्हणजे बेल इल्लेलो हा तेका, फुलां इल्लेली आहेत पण अजून तवशी धरणच नाही होत. काहीतरी औषध असला तर सांग. तवशी लागली का मग मेसेज करते तुमका भगवान नाईक. शंभरला जवळजवळ पाच तरी तवशी दितले मी, कारण सध्या सीझन डाऊन झालेलो, लोकांची तवशी म्हणजे तवशी लागान लोकांनी इकली सुद्धा. आमची अजून तवशी लागाक नाही होत. बीन्स लागले आहेत, बीन्स होयाला सांगा. हे बघा वाली भरपूर आहोत आमच्याकडे, गावठी वाली, ऑर्गॅनिक गावठी वाली. तुमका होय असती तर सांगा.
थर्टी थ्री लोक आमचो आता व्हिडिओ बघतात, तर लाईक करा आमच्या व्हिडिओक. कोकणातून तुमका दर्शन दित आहे, म्हणजे इकडचा आमचा ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक पद्धतीने केलेली शेती. हे वाली आहोत, ह्याची वालीची भाजी आम्ही पेजेबरोबर खातो. काय खाशात पेजेबरोबर भाजी. आणि ह्या आमचं तवशाचं झाडा, फुला येतात पण तवशी लागणार नाही. लोकांची नजर लागली असं माका वाटतं. आणि ह्या दाखवल्याप्रमाणे मनी प्लांट हा. मनी प्लांट म्हणजे आम्ही मातीत त्याचं रोपण केलं आणि वाढ झालेली आहे बघा. मनी प्लांट खूप महाग, कॉमेंट इलेला मित्रांनो, खूप महाग बाजारात दहा शंभरला दहा तवशी मिळतात. भगवान नाईक ही आमची तवशी आहेत ना, ती आम्ही सेंद्रिय खत वगैरे म्हणजे रासायनिक खताने तयार नाही केली. म्हणजे आम्ही याचा म्हणजे शेण वगैरे टाकून, म्हणजे याचा काहीच तुम्हाला प्रॉब्लेम नाही होणार तवशी खाल्ल्यानंतर. ऑर्गॅनिक पद्धतीने उगवलेली तवशी आहेत. कुठच्याही प्रकारचं औषध फवारणी वगैरे आम्ही वापरत नाही. जे नैसर्गिक पद्धतीने लागवड म्हणजे लागवड करून आम्ही त्याचं पीक घेतो. यंदाच्या वर्षीला जरा लेटच झाला आम्हाला, पाऊस नव्हता सुरुवातीच्या काळाला, सो ते तेवढं पीक येऊक नाही. ह्या साईडीन बघा आमचे भेंडी पण आहोत फॉर the furniture. कोणाक वय असतील तर सांगू शकतात. ह्या सगळा दिसतात आमचा दहा, सगळी आमची प्रॉपर्टीज हा. हे बघा, हे बघा, हे आमचा घराकडचो एरिया असा. निसर्गरम्य वातावरणात आमचा घर हा. कसल्याच प्रकारचं इकडे प्रदूषण होत नाही. प्रदूषण म्हणजे एकच आता सध्या माईन चालतं आणि काय नाही. सो तुम्ही कुठून आम माझा व्हिडिओ बघतात मला कॉमेंट करून सांगा. भगवान नाईक तुम्ही कुठून बोलताय तुम्ही पण कॉमेंट करू शकता. कुठून माझा व्हिडिओ बघताय, कॉमेंट येत आहेत तुमचे. धन्यवाद कॉमेंट केल्याबद्दल. आता लेटेस्ट कॉमेंट आले त्यांचं, ग्राहकाला तुम्ही सांगून पटणार नाही. समजलं नाही भगवान नाईक काय म्हणायचं आहे तुम्हाला. वागातूर वागातूरतून बघतायत भगवान नाईक, म्हणजे गोव्यातून आपला हा लाईव्ह चालला आहे. गोव्यातून लाईव्ह बघतात भगवान नाईक. धन्यवाद भगवान नाईक आमचा लाईव्ह बघल्याबद्दल, यूट्यूब लाईव्ह लाईव्ह. आता सांगायचं म्हणजे आता आमचा यूट्यूबवर अजून एक ब्लॉग येतो आहे, एक पाच सहा मिनटाचा मिनी ब्लॉग आहे, फिशिंग ब्लॉग आहे. म्हणजे फिशिंगसाठी कुठचं म्हणजे खंयचो स्पॉट एकदम मस्त हा, फक्त तुम्ही तो बघू होयो म्हणून ह्यो यूट्यूब live केलाय. तुम्ही आता माझं अपडेट म्हणजे एक दहा मिनिटात माझं अपलोड जातलो. फिशिंगसाठी व्लॉग हा. वातावरण एकदम मस्त हा, पण मासे काय गावाक नाही. आमची गाय इल्लेली हा गोट्यात, दाखवतो तुमका. हे बघ राणी बघू शकतात, फ्लॅश ऑन करतोय. हे बघा, अरे हात लावायला देते आम्हाला, काहीच करत नाही आम्हाला. हे बघा, हे बघा, इकडे कोंबडीची पिल्लं पण आहेत आमची, झाकून ठेवली. इकडे पण आहेत, इकडे आहे ती बघा. हे बघा, हे बघा, संध्याकाळचे वाजले आहेत सात, सात नाही साडेसहा वाजलेत आणि काळोख प बेगीन पडलो. सो आमची स्ट्रीट लाईट चालू झालेली आहे. पाऊस पडा नुकतोच गेलो आणि रस्तो पुरो खराब झालो, कचरो सबन इल्लेलो हा. ह्या सायडीन व्ह्यू दाखवतो तुमका. काय हे बघा व्ह्यू हा. भेंडीची झाडा वाढली सबन. आणि ह्यो असा बाबलो आणि ह्यो सूरज.
सो फायनली आमचो आता live मी एंड करतोय. तुम्ही माझं अपकमिंग येणारो फिशिंग ब्लॉग बघा यूट्यूबवर. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. Bye bye.